हिंडनबर्गने Adani समूहाबाबत आणखी एक खळबळजनक खुलासा केला. हिंडनबर्गच्या दाव्यानुसार Adani समूहाची money laundering आणि फसवणूक केल्याप्रकरणी चौकशी करण्यात आली आहे. तसंच स्विस बँकेने Adani समूहाची अनेक बँक खाती गोठवलेली आहेत. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. हिंडनबर्गचा आणखी एक खळबळजनक खुलासा. Adani ग्रुपबाबत सर्वात मोठा खुलासा. हिंडनबर्गचा एक्सवर पोस्ट करत खुलासा. Adani ग्रुपबाबत हिंडनबर्गनं नवा खुलासा केलाय. अमेरिकेची रिसर्च फर्म हिंडनबर्गने Adani ग्रुपबाबत पुन्हा एकदा खळबळजनक खुलासा केलाय. money laundering आणि फसवणूक केल्याप्रकरणी Adani समूहाची चौकशी करण्यात आल्याचा दावा हिंडनबर्गनं केलाय. स्विस बँकेने Adani समूहाची अनेक बँक खाती गोठवली असल्याचाही दावा केलाय. स्विस बँकेने Adani समूहाची 31 कोटी डॉलर्स म्हणजे सुमारे 2600 कोटी रुपयांची रक्कम गोठवल्याचा दावा करण्यात आलाय. हिंडनबर्गच्या दाव्यानुसार 2021 पासून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. हिंडनबर्गने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर त्याची पोस्ट टाकली आहे, ज्यात Adani समूहाशी संबंधित money laundering आणि सिक्युरिटीज फसवणुकीच्या आरोपांचा तपास करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. तपासानंतर Adani समूहाच्या 6 बँक खात्यांमधील 31 कोटी डॉलर्स म्हणजेच 2600 कोटी रुपयांच्या ठेवी गोठवण्यात आल्या. अमेरिकन शॉर्ट सेलर हिंडनबर्ग ग्रुपने स्विस क्रिमिनल कोर्टाच्या रेकॉर्डचा हवाला देत ही माहिती दिली आहे. मागच्या 3 वर्षांपासून म्हणजेच 2021 पासून त्याची चौकशी सुरू असल्याचा दावाही या पोस्टमध्ये करण्यात आलाय. Adani समूहाशी निगडीत असणाऱ्या आणि संशयास्पद ऑफशोअर कंपन्यांशी संबंधित आर्थिक व्यवहारांची तपशील यात देण्यात आलाय. अदानींच्या एका सहयोगीने BVI Mauritius आणि बर्मुडामध्ये संशयास्पद निधीमध्ये कशी गुंतवणूक केली होती याचं वर्णन फिर्यादी वकिलांनी केल्याचं स्विस मीडियाचा हवाला देत हिंडनबर्गने या पोस्टमध्ये म्हटलंय. या फंडातील बहुतेक पैसे हे Adani समूहाच्या शेअर्समध्ये गुंतवले गेले अशी माहिती स्विस क्रिमिनल कोर्टाच्या रेकॉर्डवरून मिळाल्याचा दावाही हिंडनबर्गनं केलाय. हिंडनबर्गने याआधी सुद्धा Adani ग्रुपबाबत अनेक खळबळजनक खुलासे तसंच आरोपही केले होते. सेबीच्या प्रमुख माधबी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर Adani समूहाशी संबंधित ऑफशोअर फंडात गुंतवणूक केल्याचा आरोपही हिंडनबर्गने केला होता. मात्र Adani समूहाने हिंडनबर्गने केलेले आधीचे तसंच आताचेही आरोप फेटाळून लावले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.
Zee 24 Taas.